नमस्कार. तर मी Anshuman Vichare, वय वर्ष साठ, राहणार सदाशिव पेठ, पुणे. ही आमची खानावळ, म्हणजे आमच्या वडिलांनी सुरू केलेली खानावळ गेली सत्तर वर्ष अशी जोरदार सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल यात तुमचं कौशल्य काय? काहीच नाही. का माहितीये का, मध्यंतरीच्या काही काळात आमच्या स्वयंपाकांनी त्यांच्या चवीमुळे खानावळ बंद करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, परंतु लोकांचा नाईलाज आणि निसर्गाने पोटाला दिलेला भुकेचा शाप यामुळे खानावळ अविरत सुरू आहे. शापावरून आठवलं, तो निसर्गाचा शापित राजपुत्र अरुण कदम कसा ना आलाय?
वा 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 वा.
नाही, रात्रीचा हिशेब करताना त्याची उधारी मोजल्याशिवाय खानावळीचा मालक असल्यासारखं वाटत नाही हो.
नमस्कार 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 नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस, कॉमेडी स्टार, कॉमेडी किंग, थोर समाजसेवक अरुण कदम.
<laughs> दादा.
चप्पल चप्पल बाहेर काढून यायची, कळलं का? बोर्ड वाचला नाही का बाहेर? लिहिता वाचता येत नाही का तुम्हाला? हे बघा, चुकूनही चप्पल आत घालून येऊ नये, अन्यथा चुकून वरण अंगावर सांडू शकते, कळलं का? माझ्याकडे बघायचं नाही, ही हॉटेलमध्ये चप्पल आहे, बाहेर वापरायची चप्पल बाहेर असते, कळलं?
हो, I am sorry, काय झालं थोडस आज चष्मा मी नाही घरी विसरले म्हणून थोडं प्रॉब्लेम झाला.
अहो, कदम गेली पंधरा वर्ष इथे येत आहे तुम्ही, चष्म्यासोबत मेंदू सुद्धा घरी विसरलात की काय?
अरे हो ना, काय चाललंय? नुसतं चप्पल काराला इसरत आवरे बोलतात. अरे काल वसऱ्या राईस मध्ये मला राईसच दिला, मी काय बोलला?
बर बर बर, एवढं रागवायची गरज नाही आहे. बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. बोला, काय सेवा करू आपली?
मनावर
चिंतामणी, ए चिंतामणी, कदमांचं ताट करा जेवायचा.
हॅलो.
हा,
अरे वसरे यो कोण आहे चिंतामणी? बारक्याच कामावर राहिलं नाही खरा.
कसं आहे कदम, हॉटेलात काम करणाऱ्या प्रत्येक बारक्याला स्वतःचं नाव असतं. त्या बारक्याचं नाव चिंतामणी आहे, कळलं का तुम्हाला? चिंतामणी, कदमांची आज स्पेशल डिश बनवली, ती घेऊन ये. तुमच्यासाठी खास बेत आखलाय बरं का, तुमची आवडती बटाट्याची भाजी.
Thank you, thank you. अरे काल पण तीच होती, आज पण तीच बटाट्याची भाजी वसारे स्पेशल सांगतात.
कशाला ओरडताय, कधी पण गचकाल हो. अहो, तुम्हीच म्हणालात काल की मला बटाटा फार आवडतो.
अरे वसाऱ्या, मी काल कोलंबी आवडतो असं बोललो, हे काय म्हणतेस बटाट्याची भाजी?
कोलंबी बोलला, कोलंबी आणि मी बटा बाबा मला बटाटा कसं ऐकू आलं?
हा, कारण वसाऱ्या तुला तोच परवडतो.
वा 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 वा.
एक नंबरचा कंजूस माणूस आहेस तू.
मी कंजूस आहे, मी कंजूस आहे,
अरे क्वेश्चन मार्क काढून टाक ना कायमचं फुल स्टॉप तिकडे ला. मी कंजूस हाय.
मी कंजूस आहे तुम्हाला वाटतं ना? ठीक आहे, मी दिलदारपणाचं उदाहरण आत्ता देतो. चिंतामणी, कदमांसाठी मस्तपैकी गुलाबजाम बघू.
आलो.
गुलाबजामन आत्ता गुलाबजाम आणतो आणि दाखवतो मी.
<clears throat> गुलाबजामुन, अरे यार
या.
गुलाबजामुन, वा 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 गुलाबजाम, गु, गु, गुलाबजामुन. अरे गुलाबजामच्या पाकात काली मिरी कुणी टाकलं?
अहो गुलाबजामच आहे तो.
अरे वसाऱ्या मोहरी आणि मिरीच्या मधला सुद्धा यो आकार नाही हो.
काय
अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला वसाऱ्यानं, लाज वाटायला पाहिजे.
अहो
अरे त्याचं नाव गुलाबजाम आहे रे, गुलाब थोडा सुद्धा म्हणायच्या लायकीचं नाही हो.
बरोबर आहे. अहो असं काय करताय? वीस रुपयाला पडतो तो. केवढी महागाई वाढलेली आहे. तुम्हाला म्हणून सांगतो कदम, कोबीचा गड्डा सुद्धा पंधरा रुपयाला मिळतो.
काय काय बाजूगिरी, आता कोबीचा गड्डा आणि गुलाबजामचा काय संबंध आहे रे?
हो, नाही संबंध.
अजिबात नाही.
ठीक आहे, गुलाबजाम खाल्ला ते वीस रुपये द्या, विषय संपवून टाका, नाही तर गुलाबजाम परत द्या आम्हाला.
अरे कधी खाल्लंय मी?
असं काय करता आता? बोलता बोलता तोंडात टाकलं नाही का गुलाबजाम?
अरे नाही खाल्लं वासाऱ्या.
असं काय करतात? जिभेवर चव सुद्धा असेल अजून.
अरे माझ्या तोंडाची बेचव झाले रे.
अच्छा, बेचव म्हणजे तुम्ही ते खाल्लेलं दिसतंय त्यामुळे बेचव आहे.
आता ते काय?
असं काय आत्ता नाही का ते खाल्लं तुम्ही?
अरे पण ते काय?
आमची स्पेशालिटी आहे ती, म्हणजे थोडं बेचव असतं पण मजा असते खाण्यामध्ये.
अरे पण ते काय दिलंच नाही तर काय खाऊ मी?
अहो ते खाल्लं तेच म्हणतात त्याला.
अरे काय वाचार्या, काय दिलंच आहे तुम्हाला? कायच दिलंच नाही रे.
अहो रागावू नका कदम, अजून हवाय का? चिंतामणी अजून आण रे ते, अजून आण, आण बघू. आता आता एकदा खाल्लं तुम्हाला हवं तर मागा ना. हा वाढ अजून ते वाढ. भांड्यात काही ठेवायचं ना, सगळं वाढायचं. वाढ सगळं, सगळं वाढ. खरडा, अरे खरडावून वाढ. इकडे आण. काय करतोय? घे घे सगळं घ्या, सगळं घे, चल घ्या, किती खायचं तेवढं खा. ते पण हा टाकून दे. थांब दोन मिनिटं. हे घे, चल, पाहिजे तेवढं खा. ह्याचे फक्त सत्तर रुपये पडतील.
भांड्यांचा आवाज करायचे सत्तर रुपये वाचार्या.
अहो कदम, अहो हे आहे ते त्याचे सत्तर रुपये म्हटलंय.
अरे काय फालतूगिरी, मी तुमच्या पाया पडतो. अरे मला भूक लागली, मला जेवाय द्या. फालतूगिरी बस झाली रे तुमची.
बरं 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 चिंतामणी कळत नाही तुला, ग्राहक संतुष्ट होणं जास्त गरजेचं आहे.
मला जेवाय जेवाय जेवाय.
किती जुने ग्राहक आहेत आपले.
हो हो
जा बघू गरमागरम पोळ्या आण त्यांच्यासाठी.
हा
आणतायत कदम, तुम्ही काळजी करू नका, काळजी करायची नाही, तुमच्यासाठी गरमागरम पोळ्या आणतो. चिंतामणी लवकर आण.
वा वा, आज
नालायक पोरगा तो, अजिबात कामाच्या लायकीचा नाहीये.
नाही नाही, आज गरम पोल्या खाणार हो, गरम पोल्या आज खाणार.
पटापट गरमागरम पोळ्या आण. हा केस बाकी भांगमी पाडून आलात तुम्ही आज.
चला बाहेर काढ.
आण सावकाश सावकाश सावकाश, असू दे असू दे असू दे. हा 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 ठेव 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 ठेव, सावकाश सावकाश. हा
नाही नाही.
अरे
सावकाश,
हळू हळू, गरम आहे, हळू.
हात भाजेल हात भाजेल, सावकाश.
चला, आज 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 गरमागरम पोल्या खायच्या.
हा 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 बघितलं, फार गरम आहे.
आज पोल्या गरम खाणार. अरे वसाऱ्याने नुसतं ताटच गरम केलं, पोल्या थंड. अरे काय फालतूगिरी आहे यार, काय फालतूगिरी आहे.
अहो अहो किती चिडताय, काळजी करू नका, सावकाश जेवा, सावकाश जेवा, मनसोक्त जेवा. अगदी दीड पोळी संपवली तरी माझं काही म्हणणं नाहीये. वाटलंच तर हावरटासारख्या दोन पोळ्या संपवा, तोंड फुटेस तोवर खा, माझं काही म्हणणं नाहीये.
बिचाऱ्या, तुझ्या आई रक्ताची शपथ घेऊन सांग,
हा का
ह्या दोन पोल्या खाऊन माझं पोट फुटाय?
कदाचित फुटेल बाबा, मला काय माहित नाही.
वसारे आहे बघ, पोल्या संपल्या असेल तर भात भात वार म्हणा, भात मला खाऊन दे जेवायला, बघ भात तरी वार नाही वसारे.
बर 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 चिंतामणी भात आण, भरपूर आण, भरपूर भात वाढ, अगदी लिंबा एवढा भात वाढ, कळलं का? नुकसान झालं तरी चालेल आपलं. घ्या
हे एवढा भात मला जाईल?
थोडा कमी कर.
अरे कमी जायतो, टाकतो वसाऱ्या, टाक.
बर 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 थोडा वाढ अजून, थोडा वाढ, वाढ तू वाढ, वाया गेला तरी चालेल, काळजी करू नको.
कमी आहे वसाऱ्या तू. अरे
हे बघा कदम हावरटासारखे मागा दोनदा, माझं काही म्हणणं नाही. एक काम कर, तुपाची धार सोड त्याच्यावर, सोड तुपाची धार. इतका इतका भात संपेल ना, पण फार जास्त येतो, दोनदा वाढलाय मी, तुपाची धार आणतोय, कळलं का?
हा हा म्हणजे हो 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 ते म्हणा तुपाची धार थोडीशी लागते.
लागते ना मला वाट, आण मग तुपाची धार, मस्त धार सोड.
ए आण आण लवकर आण,
हा अरे नुसता भात असा तरंगला पाहिजे, लक्षात ठेव. हा हा सोड बघू.
आण लवकर आण तुपाची.
बस, क्या बात है. घ्या मस्तपैकी हाणा, दोन हात हाणा.
अरे वासाऱ्या, तुपाची धार बोलून दोनच थेंब टाकला ना त्याने.
हा
अरे मी काय पोलिओचा डोस घ्यायला आलो इकडं? इतका आता मी चाललो तुझे खाला सोडून. मला नाही जायचं.
ऐका कदम, कदम ऐका, कदम ऐका, काय करताय तुम्ही?
मी जातो मी जातो.
अहो किती रागावताय, किती रागावताय कदम. अहो बसा, अहो बसा, काय रागावताय तुम्ही? बसा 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 बसा. हे बघा, ग्राहकाचा संतोष हाच आमचा फायदा. हे बघा, हे बघा, काळजी करू नका तुम्ही, शांतपणे तुम्ही जेवा, कळलं? ए काम करा चिंतामणे, ए चिंतामणे, तुपाचा डबा आण इकडे, तुपाचा डबा आण इकडे. नालायक पोरगा, कळत नाही त्याला. इथे ठेव तुपाचा डबा, ठेव तुपाचा डबा, हे बघू इथे तुपाचा डबा. अहो म्युझियम मध्ये बघितल्यासारखं काय बघताय? तुमच्यासाठीच ठेवलाय तो. हाणा, हावरटासारखे भिकारासारखे चार पाच हात मारा तुम्ही, काही म्हणणं नाही माझं. हाणा.
जेव जेवतो जेवतो थोडं थोडं
हा खा तुम्ही खा.
वा कदम सर वा.
कदम, गेल्या महिन्याचे पैसे बाकी असतील ना हो?
एक फक्त घास खातो.
घास खाऊ दे.
मी मी देतो, देणार आहे, देणार आहे पैसे. हे म्हणजे फुकट खातो तुम्हाला माहिती, मी देणार आहे पैसे, पण थोडस मला मला काय थोडं थोडस.
वा वा वा.
तरी सातशे रुपये बाकी असतील ना रे?
हे बघा, डुरुक डुरुक पोटातून आवाज येतोय रे.
कसला कसला आवाज येतोय?
डुरुक डुरुक
दुरू दुरू.
डुरुक एक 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 घास खातो ना, एक एक थोडस हा थोडं खातो का.
खा हो, आम्ही कुठे नाही म्हटलंय का? पैसे नसताना कसं काय लोक जेवतात देव जाणे.
वा ईशा, वा ईशा, वा वा वा
हे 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 घ्या पैसे, हे पैसे घ्या.
फक्त दीडशेच रुपये.
अरे ज्याला देतो ना पैसे, ज्याला मी चाललो, मेलो तरी इकडं पाय नाही ठेवलं, मी चाललो इकडून जातो मी.
रोजची नाटकं द्या माणसाची. दोन मिनिटात परत येतो की नाही बघा. पंधरा वर्ष झाली ह्याच आणि माझं एकमेकांशिवाय पान हलत नाही. हो, हा जमेल तसे पैसे देतो आणि जमेल तसं खायला घालतो.
वा वा वा
उधारी बंद ही पाटी फक्त इगो जपण्यासाठी असते हो. नाही तर आधी पैसे घेऊन कुपन देणार आहे ना, खाऊ घालण्यातली आणि भांडून पैसे वसूल करण्यातली मजा काय कळणार आहे?
वा वा वा
<laughs>
वा दादा वा वा.
आत्ता येईल बघा. हम्म.
मा- मालक
आलाय की नाही? निर्लज्ज माणूस हो.
मालक मालक मालक, नंतर देतो ना पैसे. थोडस खाऊ दे ना, थोडं थोडस खातो,
ए असं काय करताय कदम, हे काय खाताय? ए चांगलं ताट बनव नवीन, घे, घेऊन जा तिकडे. बसा बसा कदम बसा, असं करू नका हो. हा?
थोडं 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 थोडं.
अहो आणि आणतोय तो ताट, आणतोय आणतोय ताट, काळजी करू नका. पण एक सांगू तुम्हाला, आज स्वीट डिश सुद्धा आहे तुमच्यासाठी.
अरे वा, काय?
पण एक सांगू तुम्हाला कदम, तुमच्यासारखा माणूस शोधून सापडणार नाही.
हा,
किती गोड मनाचे हो. ठेव ठेव इथे ठेव.
हो हो.
किती गोड मनाचे तुम्ही. ताटात दिलेलं सगळं खाता, अजिबात सोडत नाही.
अरे वासरून तुम्ही सोडलं तर मी सोडेन ना त्याच्यात. तुम्ही सोडतच नाही, मी कसं सोडणार?
बघितलं, खाताना सुद्धा विनोद करायचं सोडत नाही तुम्ही. वा वा वा, असा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. वा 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 वा.
ए ए विचार, मस्का मारायची गरज नाही रे.
हा असं नाही हो,
अरे आता तू पण मला आवडतोस म्हणून मी रोज येतो ना इथं शिव्या खात जेवायला.
बरोबर आहे, बरोबर.
येतो का नाही? येतो काय ना? हा, थांब थांब, खातो खातो खातो.
हा हा,
ते sweet sweet dish dish sweet dish कुठे?
स्वीट डिश, चार शब्द गोड बोलत ती स्वीट डिश.
अरे नालायक माणूस आहे, नालायक माणूस. मला इकडे जेवायचंच नाही, मी बाहेर जाऊन जेवतो, मी इकडे जेवतच नाही.
काय नाही, तो ओसरीवर बसून जेवेल. रोजची नाटकं आहे ती. हे टेबल फक्त भांडण्यासाठी आहे हो, बाकी काही नाही. त्याने ताट सरकलं की धुवून टाकले चिंतामणी. तू काय करतो, शटर खाली कर.